दोन्ही पैलवान मैदानातून फिरताय. शबास. साऊंड मॅच झाले का बघा. शबास शबास. टेलर चालू आहेत का? शबास. हन बले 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 बले. वा. हा भीमरामुळे वस्त्र राहत्या या कुस्तीला पाय माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद सोलापूर आणि लोकनेते कारखान्याचे चेअरमन यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. एक्केचाळीस हजार रुपये इनामाची कुस्ती आहे आणि त्यांच्या समवेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मान्य श्री धनाजी गावडे साहेब, सखाराम साठे सर एक आदर्श शिक्षक, हनुमंतराव पाटील साहेब, बालाजी अलगुंडे, धनाजी भावारे, गणेश कोळे, पप्पू डोंगरे महाराष्ट्र पोलीस, आबासाहेब चटके यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ आहे. बाकीचे आता बसा आणि या कुस्तीला पंच भीमरामुळे वस्ता ढोक बाबळगाव. कुस्ती बघा, घट्ट कुस्ती आहे. एक्केचाळीस हजार रुपये इनामाची कुस्ती, पांडवाची पोपळी, घट्ट कुस्त्याचं मैदान. मुळे वस्ता दोघांना दोन्ही हातात धरा. हा चड्डी धरून कुस्ती दिली जाणार नाही, नोंद घ्या. एक मिनिट. प्रभाकर होनमाने हात वर करायचा मंद्रुप, रोहन पवार हात वर करायचा मोहोळ. खाली बसा. हा युट्यूब चॅनल चालू आहे. बाकीचे तयारीला लागा. संग्राम काकडे, अमित जगदाळे तयारीला लागा. भारत मधने आपण मैदानात येऊन जावा. भारत मधने मैदानात येऊन जायचं आहे. मुंबई महापौर केसरी कोण नाही? बाकीच्या कुस्त्या काय जोडलेत का ते? चला की पैलवान मग बाकीच्या ज्यांच्या कुस्त्या जोडल्या चला. हो, कब्जा घेतलेला रोहन. स्वर्गीय अभिजितदादा क्षीरसागर कुस्ती संकुल मोहोळ, चंद्रकांत काळे वस्तादचा पठ्ठा. कब्जा घेतला रोहन पवार. बाकीचे पैलवान सगळे ज्यांच्या यांच्या कुस्त्या जोडलेत यादी माझ्याकडे द्या. नेताजी बळवंत पैलवान यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस कॉमेंट्रीला. यादी कुठे जोडलेली कुस्तीची? गणेश वाघमोडे कुस्त्या जोडलेली यादी कुठे आहे? जरा लवकर यादी घ्या, बऱ्याच कुस्त्या बाकी आहेत अजून. पैलवान ताबडतोब चला, चार चार कुस्त्या आता लावायच्या आहेत.
रविराज चौरे मैदानात चला. राहुल काकडे, नागेश कलागते, स्पीकरवाले, साऊंड सिस्टीम, खंडू गोसावी आपण मैदानात या. Khandu Gosavi, tailor, sound system बिघडायले. Hello. Raviraj Chaure, Suleman Shaikh Kamthi चला. विजय डोंगरे, करण चव्हाण कोल्हापूर चला. रणजित धुमाळ, अमर मळगे मैदानात या. ताबडतोब चला पैलवान. इकडा कब्जा घेतलेला रोहन पवारनं तीन नंबरची कुस्ती बाळराजे पाटील साहेब यांच्या शुभास्ते लागलेली आहे. हा हा रविराज आलेला आहे, त्याचा जोडीदार चला. सुलेमान शेख कामठी मैदानात या. Ashok Dhotre sir YouTube channel proprietor Samrat Ashok Dhotre. एकशे बावन्न देशामध्ये कुस्ती खेळली जाते, ब्याण्णव देशामध्ये कुस्ती दिसते. कुस्ती लाईव्ह दिसायला लागली. Ashok Dhotre sir YouTube channel search करा. शाबास, कुस्ती करायची. हा, छडी टांग आणि निकाल काढेल त्या पैलवानला शंभर रुपये, पाचशे रुपयाचं बक्षीस गणेश कोळे यांच्याकडून पाचशे रुपये आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला शंभर रुपये. आता मी कुठे छडी टांग निकाल काढू? माझ्या कॉमेंट्रीला शंभर रुपये गणेश कोळी यांच्याकडून. हॅलो, कुठं टेलर कुठं आहेत? समर्थ चौरे मैदानात यायचं आहे. समर्थ चौरे चला, समर्थ चौरेचा जोडदार मैदानात या. इकडं आता आलेला आहे रविराज चौरे आलाय. सुलेमान शेख आलाय का? सुलेमान शेख, खंडू गोसावी मैदानात या. खंडू गोसावी, रमेश हांडे स्पीकर मंडपचे मालक आणि त्यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. सत्कार स्वीकारायचा रमेश हांडे टेलर.
हा कुस्ती लावून घ्या ही. हो राजाभाऊ, अहो फिरायला कुस्ती लावून घ्या पटकन, कुस्ती लावून घ्या. चला कुस्ती लावून घ्या. गणेश वाघमोडे आज चला चला पटकन, चला कुस्ती लावा. चला पोपळेचे माजी पोलीस पाटील यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. पोपळे गावचे माजी पोलीस पाटील यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते तीन हजारला. हा तीन नंबर कुस्ती लागते. भोसले बलवान हात वर करायचा आहे आणि इकडे संदीप मरेवाले मंद्रुप कुस्ती चालू करा. हा चालू करा कुस्ती. शबास. हो हलवून भरलेलं टच साखरेचं पोत, कसा बाबळीचा बुडका, भोसले म्हणतात त्याला. शबास शबास. बचाव केला प्रभाकर होनमाने मंद्रुप. गुरुसिद्ध मामा म्हेत्रे वस्ताचा पट्टा आहे आणि समोर आहे रोहन पवार मोहन चंद्रकांत काळे वस्ताचा पट्टा. लय पोर आहे अजून घेतली. चला लवकर चला. पाहिजे राहुल काकडे, नागेश कलागते, रविराज चौरे, सुलेमान शेख, विजय डोंगरे, किरण चव्हाण, रणजित धुमाळ, अमर मळगे. चला समर्थ चौरे आलेला आहे आणि तो बरोबर आहे का दशरथ खराडे बरोबर कुस्ती आहे. समर्थ चौरे हांडे साहेब ही कुस्ती लावून घ्या. समर्थ चल तिकडं. समर्थ चौरे आणि दशरथ खराडे कुस्ती जावा. हांडे साहेब, भाऊसाहेब हांडे विस्तार अधिकारी पंच म्हणून लाभलेले आहेत. घ्या सलामी द्या. इकडे बघा, समर्थ चौरे हात वर करायचा पेनूर. सोलापूर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष सर्जेरावदाजी चौरेंचा पठ्ठा आणि चिरंजीव आहे. दशरथ खराडे हात वर करायचा कामते, युवराज कारंडे वस्ताचा पठ्ठा आणि पंचायत भाऊसाहेब हांडे विस्तार अधिकारी.
शाबास. ओ मारेगा तो बोजे से मारेगा. आता बोजा पाठीवरती पडला. एकशे वीस किलोचा बोजा आहे त्याचा, बाबळीचा बोडका. स्पीकरवाल्यांना घोटाळा केला, युनिट गेले त्यांचे. चला समर्थ, बेधडक बेधडक लढायचा. शबास आहे. समोर आहे दशरथ खराडे. वडिलाचं क्षेत्र हरपलं, आईनं चार म्हशी सांभाळल्या भाऊसाहेब आणि त्याला पैलवान केला. त्या चॉकलेट लागितला पैलवान दशरथ खराडे कामतीच आहे. रोजंदारी करते आई त्याची. आणि समोर आहे समर्थ चौरे, दाजींचा चिरंजीव आहे. घट्ट आणि काटा कुस्तीचा मैदान, पांडवाच्या पोपळीचं मैदान. चला हो, बाबा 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 बाबा, शबास शबास. ए ही कुस्ती पलीकडला कुस्तीच्या अंगावर पडत ते बोंबल दिली पलीकडची, त्यांना थोडं अलीकडे घ्या. गणेश तो सुद्धा जरा जपून. कसा हत्तीचं पिल्लू. हा कुस्ती करायच्या कुस्ती भोसले. हा चड्डे धरायचे नाही, चड्डे धरायची बोली इथं नाही, ते पंढरपूरच्या वरती चालतंय, इथं चालत नाही. धरत होती का? तुमचं लक्ष आहे त्यांच्याकडं, बरोबर आहे. तुमचं लक्ष कुस्तीकडं आहे, डावाकड कमी पण तुमचं चड्डीकडे लक्ष जास्त आहे. शाबास. कब्जा घेतला पलीकड रोहन आणि भीमरामुळे तिथं पंचायत ढोक बाबळगावचे वस्ताद. उनका भी जमाना था, अनेकांना आसमान दाखवलं ह्याच भीमरामुळे वस्तादनी. ढोक बाबळगावचं नाव केलं कुस्तीमध्ये. इकडं गणेश वाघमोडे लातूर केसरीचे मानकरी. भारत मधले मैदानात येऊन जायचंय. त्यांचे बंधू अमोल मधने इथं आलेले आहेत उद्योगपती. भारत मधले बारामती मैदानात येऊन जावा. आज एक नंबरला लढणार आहे माऊली जमदाडे बरोबर. चला भारत मध्ये मैदानात या.